थंडीसाठी खास साध्या सोप्या सिंपल पद्धतीने गव्हाच्या पिठाची मस्त अशी डिंक घालून आज आपण गुळपापडी तयार करूया. तर सगळ्यात अगोदर अर्धी वाटी जो डिंक आहे ना तो आपल्याला न तळता मिक्सरला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर पावडर तयार झालेली आहे. इथे एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये 1 कपभर आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. ज्या कपाने तूप घेतलेलं आहे ना सगळे जिन्नस मी त्याच कपाने मोजून घेतलेले आहे किंवा तुम्ही वाटीने मोजून घेऊ शकता. आता ज्या कपाने तूप घेतलेलं त्याच कपाने 2 कप चपातीसाठीचं जे पीठ आहे ना तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तुपावरती छान असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हलकंसं ब्राऊन झालं की त्यामध्ये जो बारीक केलेला डिंक आहे, डिंकाची पावडर आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हा जोपर्यंत फुलत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान असं परतवत राहायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथे पूर्वतयारी करूया. ज्या ताटामध्ये आपण वडी सेट करणार आहोत त्याला तुपाने ग्रीस करायचं आहे. मिश्रण हलकंसं कोमट आहे तेव्हाच आपल्याला 1 कपभर बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तो सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जर व्यवस्थित मिक्स झाला नाही तर पुन्हा एकदा गॅसवरती हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या ताटामध्ये आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. वाटीच्या मदतीने किंवा स्पॅच्युल्याच्या ह्या उन्हातलीच्या मदतीने व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची आहे वडी आणि हलकं गरम असतानाच याला कट पाडून घ्यायचे आहे, म्हणजे वड्या पाडायला सोप्या जातात. तर अर्धा तास नॉर्मल टेम्परेचरलाच आपल्याला ठेवायचे आहे. वड्या छान अशा सेट होतात, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. मस्त अशी आपली गव्हाच्या पिठाची गुळपापडी इथे तयार झालेली आहे. अगदी महिना ते 2 महिने ही छान टिकते. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.